नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझी शेती माझा प्रयोग या शेतकऱ्यांच्या यूट्यूब चॅनल आणि फेसबुक पेजवरती मी रविराज साबळे पाटील आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आज आपण आहोत रेणापूर तालुक्यामध्ये, लातूर जिल्ह्यामध्ये मोटेगावच्या जवळ, कोणतं गाव सर?
मोरवड.
मोरवड गावामध्ये परमेश्वर बोराडे सर आपल्यासोबत आहेत. हे या शेताचे मालक आहेत, या पेरू बागेचे मालक आहेत आणि आज त्यांच्यासोबत आपण दिलखुलास गप्पा मारणार आहोत. त्यांनी पेरूची बाग लावल्यापासून ते आतापर्यंतचा त्यांचा प्रवास आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार सर.
नमस्कार.
आपली ओळख सांगा आणि आमच्यासोबत तुमचा जोडण्याचा प्रवास सांगा.
मी परमेश्वर पांडुरंग बोराडे, राहणार मोरवड, तालुका रेणापूर, जिल्हा लातूर. <clears throat> आमचा परिचय म्हणजे फेब्रुवारी 23लाच म्हणायला हरकत नाही. फेब्रुवारी 23 त्या पिरियडमध्येच झालेला आहे. रविराज साबळे पाटलांचे व्हिडिओज यूट्यूबवर बघूनच आमचा परिचय झाला. ते व्हिडिओ बघूनच आम्ही फळबागेकडे वळलो. त्यांचेच प्रोत्साहनपर व्हिडिओ, ते त्यांची ते रियालिटी, ते त्यांच्या बागेवर जाणं करणं, ते कन्सल्टन्सी म्हणा, त्यांचं ते नियोजन म्हणा, त्यांचं ते मार्गदर्शन म्हणा, या गोष्टीकडेच बघून आम्ही त्यांच्याकडे वळलो आणि आम्ही फळबाग लागवड करण्याचा निर्णय घेतला. तो घेतला 15 फेब्रुवारी 2023मध्ये.
आता तुम्हाला आम्ही सुरुवातीला ज्यावेळेस माहिती सांगत होतो त्यावेळेस आम्ही तुम्हाला काही व्हिडिओ कॉलवरती बागा दाखवल्या, कारण तुम्हाला येणं शक्य नव्हतं पुण्याकडे.
हो, बरोबर आहे.
तर मला सांगा, व्हिडिओ कॉलमध्ये जी बाग बघितली, आज तुमच्या बागेकडे बघितल्यानंतर तुम्हाला काही फरक जाणवतो?
नाही, एकदम सुंदर. जी बाग व्हिडिओ कॉलमध्ये बघितली त्याच्यानंतर मला त्यांच्यापेक्षा बेटर माझी बाग वाटते, त्याच्याबद्दल काही दुमत नाही.
आता याच्यामध्ये आम्ही ज्यावेळेस तुम्हाला काम करायला प्रोत्साहित केलं त्यावेळेस आमची पहिली बेसिक रिक्वायरमेंट असते तुमची मेहनत, आमचं इन्फॉर्मेशन, आम्ही त्याच्यावरतीच काम केलं. तुम्ही जी आज मेहनत घेतली आहे ती 100% वाखाणण्याजोगी आहे, कारण ज्यावेळेस आपण बागेकडे बघतोय, ज्यावेळेस फळं बघतोय बागेमध्ये, त्यावेळेस एका झाडाला सरासरी तुम्हीच सांगा फळं किती आहे?
फळांची संख्या आहे कमीत कमी 60 ते जास्तीत जास्त 130 ते 40 फळांची संख्या आहे. मग तसं थोडं झाडांवर पण डिपेंड असतं, कमी जास्त असतंच, पण सरासरी 90ची सरासरी बसेल असं 100% मला वाटतं.
आता मला सांगा, आपण याची छाटणी कधी घेतली होती आणि छाटणीपासून ते आतापर्यंतचा प्रवास म्हणजे तुमचा संघर्ष काय होता वातावरणासोबत, टेम्परेचर काय म्हणतंय तुमच्याकडे आणि तुमच्याकडे पाण्याची अवेलेबिलिटी किती आहे?
छाटणी आम्ही घेतली 15 जानेवारीला. 15 जानेवारीच्या नंतर फेब्रुवारी मार्चपर्यंत थोडं व्यवस्थित होतं. मार्चच्या नंतर एप्रिल मे ज्यावेळेस चालू झाला एप्रिलपासून, तर पाण्याचं कंडिशन थोडं जरा विचित्र झालं. तरी पण ज्या हिशोबानं पाणी होतं आमच्याकडे, समजा रोज 3 तास मोटर चालत असेल, 3.5 तास चालत असेल, त्याच्यामध्ये व्यवस्थित असं मॅनेजमेंट लावून हे आत्तापर्यंतचा प्रवास एकदम व्यवस्थित झालेला आहे. थोडं उन्हाळ्याच्या हिशोबानं बेजारी म्हणा, टेम्परेचरचा त्रास म्हणा, तो तर होणारच आहे, त्याच्याबद्दल काही सांगायचं नाही.
आत्ता बागेमध्ये 150 फळ आहे. फळाची साईज बघू शकता, एक लिंबाच्या, छोट्या लिंबाचं जे असतं त्या आकाराची झालेली आहे.
हो आहे, ते बघण्यासारखंच आहे इथं, त्याच्यामध्ये काही वेगळं नाही.
हा, आता याच्यामध्ये आता इथं बघा तुम्ही, एवढी साईज आहे. तर मग ही साईज आणि ही झाडाची फळाची संख्या बघता सध्या टेम्परेचर किती आहे ते फक्त सांगा.
टेम्परेचर होतं 42 पाठीमागच्या 15 दिवसाच्या अगोदर, आज आहे ते 40.
हम्म, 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 हम्म. ओके, मग मला सांगा, या 40 डिग्री तापमानामध्ये तुमच्या झाडांवरती फळगळतीची समस्या आहे का?
नाही ना, नाही म्हणायला हरकतच नाही ना, कारण ज्यावेळेस सरासरी 90, 120, 30 आहे, तर जेवढं आपल्याला धरायचं आहे ते अपेक्षित आहे असताना मग फळ गळ झाली आहे असं आपण म्हणू शकत नाही.
काय? हम्म. आता ज्यावेळेस आपण फळबाग लागवड करायचा निर्णय घेतला त्यावेळेस तुम्ही म्हटलात रोपं पण तुम्ही म्हणजे कंपनी म्हणजे आमच्याकडूनच तुम्हाला घ्यायची, तर आम्ही तुम्हाला रोपं दिली, तर त्या रोपांची साईज कशी होती आणि रोपांची क्वालिटी काय होती?
हो, हां,
आणि आज ज्यावेळेस तुम्ही फळबागेकडे बघता त्यावेळेस तुम्हाला बघितल्यानंतर वाटतं का की एवढी छोटी रोपं 15 महिन्यामध्ये एवढी मोठी झालेली आहेत, तर मग क्वालिटी बद्दल तुमचं काय मत आहे?
क्वालिटीबद्दल काहीच म्हणजे दुमत नाही. ज्यावेळेस रोपांची लागवड केली आपण त्यावेळेस ते त्या रोपांची साईजच होती 6 ते 8 इंच, एवढीच रोपांची साईज होती. ते 6 ते 8 इंचाचे रोप त्यावेळेस लागवड झाले. त्याच्यानंतर हे झाड आज तागायत हे असं आहे, हे तुम्ही पाहू शकता.
साधारणतः 6 फूट उंची झाडांची आहे.
हां,
शेतकरी मित्रांनो, आता बऱ्याच शेतकऱ्यांचा प्रश्न हा असतो सर की ठीक आहे तुम्ही कन्सल्टन्सी करता, शेतकऱ्यांना सांगता, शेतकरी मेहनत पण घेतात, मग खर्च तर अति होत असेल ना, कारण रिझल्ट येण्यासाठी खर्च करावा लागतो. तर तुम्हाला काय वाटतं, आम्ही अति शेड्यूल देतो किंवा अति औषधांच्या फवारण्या करायला लावतो, किंवा आता या बागेला फवारणी करून किती दिवस झालं, खत सोडून किती दिवस झालं?
बघा, सध्या टेम्परेचरच्या हिशोबानं सध्या शेड्यूल नसल्यास जमा आहे. 1 महिना झाला, याला खत नाही, याला फवारणी सुद्धा नाही. गेलेल्या 20 तारखेच्या अगोदर फवारणी झाली, त्याच्यानंतर एकही फवारणी नाही. फवारणी नसताना ही कंडिशन आहे, तुम्ही बघू शकता एकदम जवळून. शेंडा पण चालू आहे, कुठेही तुम्हाला नाही
कुठेही तुम्हाला थ्रिप्स दिसणार नाही किंवा कुठेही किडे उडताय असं दिसणार नाही किंवा फळावरती डाग आलेत असं नाहीये. मग तुम्हाला असं वाटतं का की आम्ही रिझल्ट येण्यासाठी खूप खर्च करून घेतो शेतकऱ्यांकडून?
नाही असं बिलकुल वाटत नाही.
आता आम्ही ज्यावेळेस शेती करत असतो किंवा शेतकऱ्यांसोबत शेती करतो त्यावेळेस कोणत्याही ब्रँडचं समर्थन करत नाही किंवा आम्ही कोणत्याही याचं, तुम्हाला आम्ही सुरुवातीला सांगत असताना हे सांगितलं होतं का की फक्त आम्ही जी औषधं सांगतो, जसं की मल्टीनॅशनल कंपन्या आहेत, ज्या ब्रँडच्या औषधाचं आपल्याला रिझल्ट येतो तेच तुम्हाला फक्त घ्यावं लागतं. ही आमची बेसिक अट आहे आणि जी गोष्ट आम्ही सांगतो ती 2 दिवसात फॉलो झाली पाहिजे. सरांनी ते आजपर्यंत केलेलं आहे, ती त्यांची मेहनत दाखवते. याच्यामध्ये माझं श्रेय 0% आहे. जे काही मेहनत घेतली ती सरांनी घेतली आहे. माझं फक्त काम आहे शेतकऱ्यांना प्रॉपरली शेवटपर्यंत गाईड करत राहणे आणि त्यांनी जो खर्च केला आहे, सर समजा 1 रुपया लावला तर त्या 1 रुपयामधून त्यांना 2 रुपयाचं उत्पन्न कसं निघेल याच्यासाठी मी 100% प्रयत्न करत असतो. सर, आजपर्यंतच्या कामावरती किंवा आता तुम्ही बागेला बघताय, आता ही बाग साधारणतः 15 ऑगस्टच्या आधीच आपल्याला चालू होणार आहे. त्यावेळेस मार्केटमध्ये रेट 50 रुपयाच्या आसपास असतो. तर ज्यावेळेस आत्ताची परिस्थिती बघता तुम्हाला या बागेमधून अपेक्षित उत्पन्न किती आहे?
मला अपेक्षित उत्पन्न, आता हा प्लॉट आहे 3.5 एकरचा. इथं आपण रोपांची संख्या लागवड केलेली आहे 5000. तर 5000 रोपांची संख्या आपण पकडूयात की 4000 आहेत. तर 4000 रोपांना आपल्याला 20 ते 22 किलो एका प्रतिरोपास उत्पन्न अपेक्षित आहे. आता भावाचं बघायला गेलं तर ते ज्या त्या वेळेचं सिच्युएशन आहे, त्याच्यामध्ये काही नाही.
सिच्युएशन आहे त्याच्यामध्ये कोणी फक्त आपण माल किती निघणार हे सांगू शकतो.
हां, माल, हां, टनेजमध्ये माल किती निघू शकतो हे याचा अंदाज आपण काढू शकतो आणि ते कोणीही काढू शकतो, तुम्हीही काढू शकता. ते
आता याच्यामध्ये आपण 5,000 5,500 रोपं लावली तरी सरांचं मोठेपण बघा की 1,500 रोपं सोडून दिली. त्याच्यानंतर 4,000 रोपांचा जरी गुणाकार केला आपण, 20 किलोने जरी पकडलं तरी जवळजवळ 80 टन माल निघणं तुम्हाला अपेक्षित आहे या बागेमधून.
अपेक्षित आहे.
भाव कितीही भेटू द्या, 30 रुपयाचा जरी भाव भेटला तरी 8 त्रिक 24, 24 लाख रुपये या बागेमधून आपल्याला मिनिमम भेटणार आहेत. सर, आतापर्यंत तुमचा या बागेला डेव्हलपमेंटसाठी ड्रीप सोडता रोपांपासून ते आता डेव्हलपमेंट पर्यंत किती खर्च झालेला आहे?
ड्रीप वजा जाता जर म्हटलं तर आतापर्यंत जास्तीत जास्त माझ्या माहितीनं एक 5 लाखाच्या आसपास खर्च झाला असेल ड्रीप वजा जाता.
शेतकरी मित्रांनो, जी डेव्हलपमेंट आहे ती रोपापासूनची आहे. आतापर्यंत 5 लाख खर्च झालाय आणि अजून 5 लाख खर्च अपेक्षित आहे फोम बॅगिंगसाठी. अजून 15 दिवसांनी याला फोम बॅगिंग करायची आहे. तर 10 लाख रुपये खर्च केल्यानंतर आपल्याला या बागेमधून 24 लाखाचं उत्पन्न भेटतंय. 24 भेटू ना देऊ द्या, 10 लाख म्हणजे 20 लाखाचं जरी उत्पन्न भेटलं तरी सर 20 लाखाच्या उत्पन्नानंतर तुमची प्रतिक्रिया काय असेल किंवा तुम्हाला काय वाटेल?
नाही, 20 लाखाच्या उत्पन्नामध्ये एकदम मी खुश राहणार आहे, समाधानी राहणार आहे. आणि पाटलांचं मार्गदर्शन हे माझ्यासाठी खरोखर अप्रतिम आहे.
एकदम चांगलं आणि मी खुश आहे याच्यामध्ये.
शेतकरी मित्रांनो, आता ज्यावेळेस मुलाखत घेत असतो मी किंवा शेतकऱ्यांसोबत बोलत असतो त्यावेळेस शेतकऱ्यांना मी कधीच असं सांगितलेलं नसतं की सर तुम्ही हे असं बोला. तुम्ही शेतकऱ्यांना तुम्ही प्रत्यक्ष येऊन पण विचारू शकता, कारण रिझल्ट दाखवताय, झाडं दिसतायत आणि ही झाडं बोलतायत की परमेश्वर सरांनी काम काय केलंय आणि रविराजने त्यांना गाईड काय केलंय ते. त्यामुळे आता जर आपण 1.5 वर्ष म्हणा, समजा 16-17 महिन्याचा कालावधी पकडला, 10 लाख रुपये लावले आणि त्या 10 लाखाचे जर 20 लाख होत असेल तर तुम्हाला कोणती इन्व्हेस्टमेंट एवढे पैसे रिटर्न देणार आहे? कोणतीच नाही. आणि हे फक्त पहिल्या वर्षीच आहे, तिथून पुढं तर खरं अजून जास्त उत्पन्न वाढणार पण आहे. या बागेमध्ये बघितल्यानंतर आसपास पूर्ण दुष्काळ सदृश्य परिस्थिती आहे. सरांची मेहनत म्हणजे पाण्यासाठी खूप जास्त आहे. शेजाऱ्याकडून पाणी मागून घेणं, त्यानंतर स्वतः बोर घेणं, बागेला काही कमी न पडू देणं, ही सगळी त्यांची मेहनत आहे, त्यांची जिद्द आहे. शेतकऱ्यांनी काय करायला पाहिजे, माझं तरी मत आहे की योग्य दिशेने काम केलं पाहिजे. मग त्या योग्य दिशेमध्ये तुम्हाला 100% काही कमी पडणार नाही. तुम्ही आता सुरुवात पहिलं म्हणजे ही बाग करायच्या आधी पार्ट टाइम शेतकरी होतात, आता तुम्ही फुल time शेतकरी आहात.
हो, बरोबर आहे. <clears throat> फुल टाइम शेतकरी आहे मी.
मागचे 15 महिने तुम्ही या बागेत किती दिवस आलेला आहात?
किती दिवस म्हणण्यापेक्षा एकही दिवस मी आलो नाही असं नाही. रोज मी इथं आलेलो आहे. जसं आपण रोज कामावरून घराकडे जातो तसंच मी झोपेतून उठल्याच्या नंतर मी बागेमध्येच येतो.
शेतकरी मित्रांनो, रविराजचं हे काम आहे. मी जी माणसं शेतकरी नाहीत त्यांना पण शेतकरी बनवतोय आणि मला त्याच्यात खूप जास्त समाधान आहे. ज्यावेळेस शेतकरी उभा राहीन त्यावेळेस देश नक्कीच उभा राहणार आहे. आता तुम्ही एवढा पूर्णतः शेतकरी बनला आहात, मग तुमचा शेतीकडे बघण्याचा दृष्टिकोन काय?
नाही, माझा दृष्टिकोन पहिल्यापासूनच चांगला आहे आणि काहीतरी वेगळं करायची मला इच्छा होती. तर त्यामध्ये गुडलक असं झालं की मी व्हिडिओ बघायला मला ती इच्छा शेतीकडे वळण्याचं करण्याचा किंवा शेतीकडे बघण्याचा दृष्टिकोन आणखीन त्याच्यामध्ये थोडा बदल झाला, पॉझिटिव्हिटी आली.
शेतीकडे वळण्याला करण्याचा निर्णय पॉझिटिव्ह झाला. आता अजून एक आहे सर याच्यामध्ये, चार लोक काय म्हणतील हे तुम्हाला आधी अनुभवायला भेटलं का?
चार लोक काय म्हणतील हे अनुभवायला भरपूर भेटलं, कारण <clears throat> हा आहे आपला मराठवाडा. मराठवाड्यामध्ये 100मध्ये 96 निगेटिव्ह आणि 4च लोक पॉझिटिव्ह, जसे की रविराज साबळे पाटील. याच्यामध्ये काहीही शंका नाही की हे पॉझिटिव्हिटीबद्दल एक सक्षम उदाहरण आहेत.
मला बरेच शेतकरी म्हणतात तुझ्या पायामध्ये जादू आहे किंवा तू जंतर मंतर पण करतोस. <laughs> कारण एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, आपल्याला फक्त पॉझिटिव्हिटीच जगवणार आहे.
<laughs>
निगेटिव्ह माणसाला सरणावर जाईपर्यंत शांत झोप लागत नाही, हे तुम्ही अनुभव घ्या. त्यामुळे जेवढं पॉझिटिव्ह राहता येईल तेवढं पॉझिटिव्ह राहणं आपल्याला गरजेचं आहे.
हा.
आजच्या शेतीकडे तर तुमचा बघण्याचा दृष्टिकोन कळालाच आहे, पण तुम्हाला आजच्या शेतकऱ्यांना काही सांगायचं आहे का?
हो हो.
कारण तुम्ही आज सक्सेसफुली पूर्ण दुष्काळ सदृश्य परिस्थिती, आजूबाजूला कुठेही हिरवं दिसणार नाही, याचं जर ड्रोनने शूटिंग घेतलं तर नजरेचं पारणं फेडल अशी बाग आज सर तयार केली आहे. त्याच्यामुळे सरांचा एक्सपिरियन्स आणि सरांचा सल्ला विचारणं 100% गरजेचं आहे. तुमचा आज शेतकऱ्यांना सल्ला काय असेल? शेतकऱ्यांचा शेतीकडे बघण्याचा दृष्टिकोन कसा असायला पाहिजे?
शेतकऱ्यांना, हो, शेतकऱ्यांना माझा सल्ला असा आहे की शेतीकडं बघताना तुम्ही निगेटिव्ह बघू नका, तुम्ही काहीतरी वेगळं करायचा प्रयत्न करा. त्याच्यामधून तुम्ही विश्व निर्माण करू शकता झिरोमधून. तुम्ही पारंपरिकच पिकं घेत राहिलो तर त्याच्यामध्ये काहीही बदल होणार नाही. असं काहीतरी वेगळं करायचा प्रयत्न करा, जेणेकरून म्हणजे फळबागेकडे बघण्याचा दृष्टिकोन तुमचा पॉझिटिव्ह ठेवा. गायडन्स तुम्ही एखाद्या योग्य व्यक्तीकडून घ्या, ना की आपल्या चौकात बसलेल्या चार लोकांकडून. त्या चार लोकांकडून तुम्हाला काहीही मिळणार नाही, फक्त निगेटिव्हिटी भेटू शकते तुम्हाला, बाकी काहीही मिळणार नाही.
फक्त निगेटिव्हिटी भेटू शकते. आपण ज्यावेळेस तुम्ही बाग लावायचा निर्णय घेतला त्यावेळेस ही चार लोक तुम्हाला काय म्हणत होते?
कोणीही मला लाव असा सल्ला दिलेला नाही. हे आम्ही दोघंच
नाही नाही, लाव नाही, पण लावल्यानंतर काय म्हणत होती?
लावल्यानंतरही 100 लोक म्हणले असतील हा पागल झाला, हा वेडा झाला, हे काहीही करतंय, याची त्या झाडासारखी साल निघून जाईल, असं काहीही लोक म्हटलेले आहेत.
येडा झाला म्हणत होती. आणि आज
आम्ही त्यांच्याकडं पूर्णतः कान बंद करून फक्त डोळे उघडे बघतंय का, हा हा वेडा झालाय, याला काहीच ऐकू येत नाही, असं आहे.
तुम्ही बोला आता. आता ठीक आहे, म्हणजे लागवडीनंतर 15 महिने गेले आणि ती चार लोक तुम्हाला परत भेटली असतील, मग त्यांचं मत बदललं की अजून पण वेडाच आहे?
हा, हो, परत भेटले ना ते. नाही, त्यांचं मत बदललं ना, आज बदलणारच झालं. कारण कसं आहे, हे करू शकतोस तू, हे तू होतास म्हणूनच केला, हे असं ते पॉझिटिव्ह बघणं त्यांचं ते साहजिक आहे. कारण कसं आहे माहिती आहे का, वातावरणानुसार आपल्याकडचे माणसं बदलत असतात, त्याच्यामध्ये काही बोलायचा विषय नाही.
म्हणजे जिकडं वारं वाहतं तसं माणसं वाहत असतात.
हा, तसंच वाहत असतात,
फक्त आपण प्रवाहाचा विरुद्ध दिशा पकडायची आणि आपल्या पंखांना बळ द्यायचं, 100% तुम्हाला यश भेटणार आहे.
विरुद्ध दिशा. हा,
सर, तुम्ही दिलेल्या अप्रतिम वेळेसाठी आणि तुम्ही दिली जी शेतकऱ्यांना जे अप्रतिम मार्गदर्शन केले त्यासाठी खूप खूप धन्यवाद. आणि तुमचं अजून एकदा धन्यवाद करू इच्छितो, कारण तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवला, माझ्या कंपनीवरती विश्वास ठेवला आणि आज ही तुमच्या मेहनतीने, माझ्या मार्गदर्शनाने जी आज ही बाग उभा राहिली आहे, हे नंदनवन जे उभा राहिले, हे खरंच वाखाणण्याजोगं आहे.
हो हो. पण त्याच्यामध्ये एक आणखीन एक गोष्ट आहे की हे 100% मी एकट्यानं केलेलं म्हणजे नाही, तर त्याच्यामध्ये आपला सल्ला, आपलं मार्गदर्शन हे तेवढंच मोलाचं आहे.
हे एकट्याचं माझं श्रेय नाही नसून हे रविराज साबळे पाटलांचं पण आहे. ठीक आहे की मी मेहनत केली, पण जे योग्य सल्ला मसलत आहे ते यांच्यासोबतच झालेलं आहे आणि ते पण अप्रतिम आहे. त्याच्याबद्दल मोल करण्यास म्हणजे अनमोल आहे ते सुद्धा.
मला सांगा, आता आम्ही काम करत असताना तुमच्याकडे वेळोवेळी व्हिजिटला येतो का तुम्हाला गरज लागल्यावरती?
नाही, मला ज्यावेळेस गरज आहे, अति गरज आहे की मला वाटतं की आज व्हिजिट व्हायला पाहिजे, त्याच वेळेस मी सरांकडे हट्ट केलेला आहे. त्याच्यानंतर मी फक्त फोटो आणि व्हिडिओ कॉलवरतीच काम केलेलं आहे.
सगळं ऑनलाईन काम झालेलं आहे आपलं.
हो हो.
आणि ज्या ज्या वेळेस सरांना गरज लागते, सर बोलले की आज आता कालच मला यायचं होतं, पण काल नेमकं मला बाहेर मी आउट ऑफ महाराष्ट्र गेल्यामुळं मला यायला जमलं नाही. काल सरांचा फोन करून माफी पण मागितली आणि आज मी इथं हजर पण झालो. तर 100% आपण तुम्हाला सपोर्ट केलेला आहे का?
हो, आहे ना, 100% सपोर्ट केलेला आहे.
शेतकरी मित्रांनो, हे आहेत परमेश्वर सर. तुम्ही यांना येऊन भेटू शकता. यांचं गाव आहे रेणापूर तालुक्यामध्ये, लातूर जिल्ह्यामध्ये मोरवड गाव आहे, मोठे गावच्या जवळ आहे.
मोरवड.
इथून अंबाजोगाई हायवे आहे, त्याच्या जवळच ही बाग आहे. तुम्ही येऊन पण बघू शकता. खूप एनर्जेटिक आहेत सर आणि यांची मेहनत म्हणजे 15 महिन्यामध्ये सर फक्त संध्याकाळी घरी जातील तेच, नाहीतर यांनी 100% इथे योगदान दिलेलं आहे. सरांचे खूप खूप धन्यवाद. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला शेअर करा, लाईक करा आणि माझी शेती माझा प्रयोग या शेतकऱ्यांच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.